धनंजय मुंडे यांचं राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न बीडमधून केला जातोय का?
मी पुष्पा टू आहे, तो एक दलित समाजाचा व्यक्ती ज्याला मारहाण झाली, परंतु त्या ठिकाणी त्या घुलेचा युगहट झालेला आहे. दहशतमय वातावरण आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याच पक्षाचे आमदार सुरेश धस आंदोलनं घेतायत, मोर्चे काढतायत, त्यांना देवेंद्रजी थांबवू शकत नाही का?
तर तीन तास पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष दिलं जात नाही तर क्विक रिस्पॉन्स टीम काय करणार आहे?
एकशे पंधरा लोक अशा पद्धतीने मारले गेलेले आहेत.
एक हत्या आणि एक निर्घृण खून. पोलीस आले, सी I D आले आणि एस I T वरती सुद्धा आरोप झाले. तुम्हाला असं वाटतं का खरा न्याय तो मिळेल? नमस्कार, मी दत्ता दळवी, ए स्क्वेअर ग्रुपच्या SquareMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. प्रत्येकाच्या तोंडामध्ये आजकाल एकच वाक्य आहे, बीड, केज आणि मस्साजोग. तर या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली, एका सरपंचाच्या हत्येने महाराष्ट्रभर जे दुःख पसरलं गेलं, या विषयावरती आणि या विषयाच्या अनुषंगाने काही अजूनही विषय उपस्थित होतात. या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहे महाराष्ट्र राज्याचे सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय नवनाथजी काकडे साहेब. मी काकडे सरांचं या ए SquareMarathi चॅनलमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, महाराष्ट्रामध्ये हे जे पडसाद पडतायत संतोष देशमुखांच्या हत्येचे, या हत्येचे पडसाद आपण सर्व स्तरामधून पाहतोय. राजकारण असेल, समाजकारण असेल, त्याच्या पाठीमागे अर्थकारणही फार मोठे आहे. महाराष्ट्राचे सरपंच परिषदेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला हे विचारावंसं वाटतंय की ह्या हत्येकडे तुम्ही काय अँगलने पाहताय?
खरं तर सर्वप्रथम श्रद्धेय संतोषजी देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली याबद्दल मी प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय महाराष्ट्र राज्याच्या सरपंचांच्या वतीनं. हा जो प्रकार आहे हा अतिशय निंदनीय आहे, कारण गावखेड्यामध्ये सरपंच हा अतिशय महत्त्वाचा कणा समजला जातो. परंतु आज ही जी परिस्थिती ओढावलेली आहे, सबंध महाराष्ट्र जो हळहळलेला आहे, त्याचं कारण केवळ संतोष देशमुख हा कोणी सरपंच होता म्हणून नव्हे, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अठ्ठावीस हजार सरपंच हे आपल्या राज्याला जोडले गेलेले आहेत आणि सरपंचांच्या प्रभावी कामामुळे हे नवनवीन उद्योग व्यवसाय महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत पोचत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो निंदनीय प्रकार श्रद्धेय संतोष देशमुख यांच्याबाबत झालेला आहे, मी त्यांच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. त्यांचं कुटुंबीय, त्यांचे आई वडील, त्यांचा भाऊ धनंजय, त्यांच्या पत्नी अश्विनी, ज्या की त्यांच्या अगोदर लोकनियुक्त सरपंच होत्या, त्यानंतर स्वतः संतोषांना हे लोकनियुक्त सरपंच नोव्हेंबर दोन हजार बावीसला झालेले आहेत. त्यांची मुलगी वैभवी बारावीला आहे, विराज त्यांचा मुलगा जो सहावीला आहे. केवळ एक टू व्हीलरवरती फिरणारा सरपंच, तीन मला वाटतं ते सुरुवातीला उपसरपंचही होते, तीन पंचवार्षिक ज्या गावानं त्यांच्या नेतृत्वाखाली स्वीकारल्या ती व्यक्ती ही शंभर टक्के लोकांमध्येच असली पाहिजे आणि त्याच उद्देशानं केवळ लोकाभिमुख मदत व्हावी म्हणून संतोष देशमुख अण्णा हे त्या ठिकाणी त्या विषयामध्ये सहभागी झालेले आहेत. तो जो वॉचमॅन होता अशोक सोनवणे नावाचा, तो एक दलित समाजाचा व्यक्ती ज्याला मारहाण झाली, त्याच्यामुळं सगळं गाव एकवटलं त्या ठिकाणी. आणि हे जे हल्लेखोर होते सुदर्शन घुले आणि त्यांची सर्व टीम, हे स्वतः तिथे होते. गाव त्या ठिकाणी एकत्र जमा झालं, गावाने या ठिकाणी यांच्यावरती हल्ला करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आणि ते काहीतरी आपल्या गावामध्ये अप्रिय घटना घडू नये या हेतूने संतोष अण्णांनी स्वतःहून पुढाकार घालून थांबवण्याचा प्रयत्न केला आणि मग पोलिसांना बोलून पोलिसांच्या स्वाधीन यांना केलं. ते प्रसंगावधान साधलं नसतं तर त्या ठिकाणी कदाचित त्या गावाच्या वतीनं ते जे लोक जमा झाले होते त्या ठिकाणी यांचं जे हल्लेखोर आहेत त्यांनाच त्या ठिकाणी खूप भयानक परिस्थितीला सामोरं जावं लागलं असतं. म्हणजे ही इतकी दुर्दैवी घटना मला वाटतं महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांना कुठे कधी पाहायला मिळाली नसेल. सरपंचाबद्दलच्या ह्या ज्या घटना घडत आहेत आणि ह्या अतिशय अप्रिय घटना आहेत, असं जर होत चाललं तर मला असं वाटतं की गावखेड्याकडे काम करण्यासाठी निश्चितपणे कुणी पुढे येणार नाही आणि त्याची सगळी गळचेपी आज नुसतं मा सरपंचामध्ये जी की दहशतीचं वातावरण आहे असं नव्हे तर सर्वसामान्य माणसामध्ये सुद्धा ती भीती निर्माण झालेली आहे. आणि हे सगळं कृत्य ज्या कारणास्तव घडलं गेलेलं आहे याची कारणं खूप सारी कारणं आहेत. आता त्याच्या मी फार मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजूनही तपास चालू आहे. तपास यंत्रणेमध्ये आपल्याला जास्त पुढे जाऊन बोलता येत नाही, आपल्याला काही मर्यादा यामध्ये घालून दिलेल्या असतात. परंतु जो प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे, याचा मी सरपंच परिषदेच्या वतीनं निषेध करतोय.
अगदी बरोबर. महाराष्ट्रामधून या निर्घृण हत्येचा निषेध होतोय हे नक्कीच आहे. सरपंच परिषदेचे तुम्ही अध्यक्ष आहात. गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ दोन हत्या झाल्या. जून दोन हजार चोवीस मध्ये एक बाप्पू आंधळे नावाचे सरपंच होते, मरळवाडीचे सरपंच, त्यांची हत्या करण्यात आली आणि संतोष अण्णांची हत्या ही डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली. पण ह्या दोन हत्यांच्या मध्ये फरक आहे. एक हत्या आणि एक निर्घृण खून, म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी अशा पद्धतीने खून होणं. पण तुम्हाला काय वाटतं, हे राजकारणाच्या वर्चस्ववादातून या हत्या होत आहेत का हा जो खून झालाय निर्घृणपणे हा कुठल्या वेगळ्या अँगलने अर्थकारण आहे याच्या पाठीमागे, की फक्त राजकारण आहे का फक्त दहशतवाद माजवायचा आहे या उद्देशाने केलेली ही हत्या आहे?
माझं मत असं आहे, याच्यामध्ये अर्थकारण, टोळी युद्धातून आपला प्रभाव प्रस्थापित करणं, सर्वसामान्य माणसामध्ये एक दहशतीचं वातावरण त्या निमित्तानं तयार होणं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या ह्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून कंपन्या पोचण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या ठिकाणी त्या कंपन्यावरती आपलं वर्चस्व असावं, तिथे आपल्याला दहशत निर्माण करता यावी, तिथे आपल्याला आर्थिक सबलीकरण आपलं स्वतःचं कसं करता येईल या दृष्टीनं कायदा हातात घेण्याचं जे पूर्वी मु-, पुणे मुंबईच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायचे, आज ते तिकडलं कमी होत चाललंय आणि हे ग्रामीण भागावरती याचं पेव फोफावत चाललेलं आहे. आणि विशेष बाब एक मी याच्यामध्ये लक्षात घेतोय दळवी सर, की ज्या सुदर्शन घुलेला संतोष अण्णा देशमुखांनी त्या ठिकाणी वाचवून पोलिसांच्या ताब्यात स्वाधीन केलं, त्या ठिकाणी खरं तर सोनवणेला मारणाऱ्या सर्व आरोपींचा जीव संतोष अण्णांनी वाचवलेला, ही गोष्ट अत्यंत खरी आहे. हे मी इतकं जबाबदारीनं सांगतोय, परंतु त्या ठिकाणी त्या घुलेचा युगोहट झालेला आहे. त्याला नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये कुठल्या लोकांचं अभय आहे, ज्या प्रकाराने तो या एवढ्या सराईतपणे गुन्हेगारी करतोय. कारण मी बीड जिल्ह्यामध्ये किंवा केज, परळी वगैरे ह्या परिसरामधून माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, तिथनं मला असं समजतंय की त्या ठिकाणी अतिशय दहशतमय वातावरण आहे.
असे जे गाव खेड्यामध्ये जे छोटे मोठे उद्योगधंदे चालतात, कारखाने येतात आणि त्या कारखान्यांना अभय दिलं जा गेलं जातं सरपंचांच्याकडून, स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून, आणि त्याच अभय देणाऱ्या सरपंचांचा जर अशा पद्धतीने जर खून होत असेल तर सरपंच परिषदेच्या माध्यमातून तुम्ही शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कुठली अपेक्षा ठेवताय का की त्या सरपंचांना कुठलं संरक्षण किंवा अभय मिळालं पाहिजे, अशी तुमची काही मागणी आहे का?
आपल्या महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट फार प्रामुख्याने मला जाणवते. आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर कामाच्या निमित्तानं जात असतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सरजामदार दिसून येतोय. मग ते लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असो किंवा अजून वेगळ्या पद्धतीने, त्यांचे खरे चेहरे लोकांच्या समोर फारसे येत नाहीत. वास्तव काही वेगळंच आहे. जिल्ह्यामध्ये काम करत असताना जे प्रस्थापित त्या जिल्ह्यामध्ये प्रभाव ठेवून काम करतात, ते आपापल्या मर्जीतले अधिकारी तिथं आणण्यापासून सुरुवात करतात. मर्जीचे नव्हे तर जातीपाती पण पाहून त्या ठिकाणी आणले जातात. हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे इथं महाराष्ट्रातच ही परिस्थिती आहे, हे फार दुर्दैवाचं आहे. अशा पद्धतीच्या हल्लेखोरांना अभय दिलं जातं, त्यांचं मनोबल, मनोधैर्य वाढवण्याचं काम खरं तर या व्यवस्थेकडून होतं आहे, असं मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतंय. याकडे थोडंसं बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर आता महाराष्ट्र शासनाचं क्यू आर टी नावाचं एक पथक आहे, क्विक रिस्पॉन्स टीम नावाने ते काम करत आहे. आपल्याला माहिती आहे की पुणे मुंबईच्या सर्व ग्रामीण भागामध्ये ज्या कंपन्या बाहेरून आपल्या औद्योगिकरणाच्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये काम करतात, त्यांच्यासाठी हे क्यू आर टी पथक फार प्रभावीपणे काम करत आहे. तर ते क्यू आर टी पथकाचा पूर्णपणे प्रभाव दिसून येत नसावा, कारण आपल्याला माहिती आहे हिंजवडी किंवा I T सारख्या खराडी ह्या परिसरामध्ये आपल्याला कंपनीच्या गेटवरती दिवसातनं चार वेळा क्यू आर टी पथकाची गाडी जाते. ग्रामीण भागावरती त्या ठिकाणी तितका प्रभाव त्याचा दिसून क्यू आर टी पथकाचा दिसून येत नाही. त्याकडे विशेष लक्ष वेधलं पाहिजे. ऑलरेडी ते पथक आहेच आहे, फक्त ॲक्टिव्हली ग्रामीण भागामध्ये काम करत नाही. आणि मला असं वाटतंय, मला कुठल्या राजकारणावरती टीका करायची नाही, प्रशासनावरती टीका करायची नाही, परंतु प्रशासनाचे हे लक्षात आणून देण्याची गरज आहे. राज्यामध्ये ज्यांचा फार प्रभाव आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याकडेच ते गृह खातं आहे. म्हणजे त्यांचं काम करण्याची तळमळ खूप आहे, आपल्याला दिसून येत आहे. परंतु महायुती सरकारमध्ये त्यांनाही काही मर्यादा येत असाव्यात असं मला या ठिकाणी वाटतंय. परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. तरच मला असं वाटतं की ह्या उपाययोजना केल्यास सार्थक ठरेल. अन्यथा समाजामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करायला किंवा कंपन्या, खेडोपाडी हे जे आपलं नागरीकरण वाढतं आहे, याला निश्चितपणे आपल्या सगळ्यांना भविष्यकाळामध्ये मुकावं लागेल.
कैलासवासी संतोष अण्णांचे जे आत्तेभाऊ आहेत शिवराजजी देशमुख, ते संतोष देशमुखांच्या अपहरणानंतर तीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसून होते आणि पोलिसांनी तिकडे लक्षही दिलं नाही. तर तीन तास पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष दिलं जात नाही तर क्विक रिस्पॉन्स टीम काय करणार आहे?
नाही, आता मूळ हा अगदी योग्य प्रश्न दत्ता सर तुम्ही छेडलेला आहे.
म्हणजे
त्यामध्ये मला असं वाटतं की ह्या ज्या प्रस्थापितांचा अधिकाऱ्यांच्यावरती जो प्रभाव असतो, मला विचारल्याशिवाय तुम्ही काही करायचं नाही, काही निर्णय घ्यायचे नाही, त्यावरती काय उपाययोजना करता येईल त्यावरती आपल्याला काम करावं लागेल. आणि यामध्ये हे सगळे हातबल आहोत आपण सगळे. गोपनीय विभागाकडून त्याची माहिती घेतली गेली पाहिजे. कारण जसं आपण मतदानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि तो एक्झिट पोल आपण काढतो, त्या स्वरूपात नेमकं त्या त्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे याचासुद्धा एक पोल काढला गेला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय.
नाही, अगदी चांगली कल्पना आहे. त्या तालुक्यामध्ये काय चाललंय, जिल्ह्यामध्ये काय चाललंय आणि अशा प्रकारची गुन्हेगारी कुठे फोफावते का, तर त्याचा वेळीच बंदोबस्त केला तर असे विषय वाढणार नाहीत.
दत्ता सर, तुम्हाला एक गोष्ट अजून आवर्जून सांगतो की गुन्हेगारी ही अशा प्रकारची सगळीकडेच आहे, फक्त हे पोचत नाही आहे आपल्यापर्यंत. आज अशी माहिती मिळते की त्या परिसरामध्ये जवळपास एकशे पंधरा लोक अशा पद्धतीने मारले गेलेले आहेत. मी अतिशय जबाबदारीनं बोलतोय. बीड जिल्ह्यामधली परिस्थिती फार हवालदिल वातावरण करणारी आहे. उद्या भविष्य आपल्या पुढच्या पिढीच्या हातात द्यायचं आहे. एक रचनात्मक समाज निर्मितीच्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना धाडसानं दोन दोन पावलं टाकावी लागतील आणि याच्यावरती उपाययोजना करावी लागतील.
राहून राहून एक प्रश्न मनात येतो की सुरेश अण्णा धस जे आहेत ते आष्टी, पाटोदा आणि शिरूरचे आमदार आहेत आणि त्यांनी हा प्रश्न एवढा मोठ्या प्रमाणावरती लावून धरलेला आहे. पण या संदर्भामध्ये केज तालुक्याच्या आमदार नमिताजी मुंदडा यांच्या काही मी वक्तव्य अजून अशी जसे सुरेश अण्णांचे येत आहेत तसे ऐकिवात नाहीत.
प्रश्न पक्ष आणि राजकारण याच्या पलीकडे जाऊन प्रत्येकानं त्याकडे पाहण्याची गरज आहे. नमिताजी मुंदडा यांचं खरं तर आपण स्टेटमेंट पाहिलेलं नाही आहे, फार काय ऐकायला मिळत नाही या विषयावरती.
त्यांना काही कदाचित मर्यादा येत असतील आणि मला असं वाटतं की त्या मर्यादा सामान्य माणसापासून तर आमदारापर्यंत जर ही अशी परिस्थिती असेल तर त्याच्यातच आपल्या प्रश्नाचं उत्तर लपलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
पण नवनाथजी, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की सरपंच परिषदेचे अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असता, अगदी अठ्ठावीस हजार सरपंचांपर्यंत तुमचा डायरेक्ट कनेक्ट आहे. संतोष अण्णांच्या मृत्यूबरोबर किंवा त्यांच्या हत्येबरोबर ग्रामीण अर्थव्यवस्थेची कुठेतरी हत्या होत चालली असं तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला काय वाटतं की सरपंचांनी कुठल्या उपाययोजना कराव्यात की जेणेकरून ग्रामीण अर्थव्यवस्थेची हत्या होणार नाही आणि गावखेड्यामधून जे मुलांचे, तरुणांचे लोंढे कामाच्या प्रतीक्षेमध्ये किंवा कामाच्या शोधार्थ महाराष्ट्रामधील मोठ्या मोठ्या पुणे मुंबईसारख्या शहरांकडे धाव घेतात हे कमी होतील आणि त्यांना स्वतःच्या गावामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये रोजगार मिळेल?
इतक्या चांगल्या पद्धतीने काम करणारे संतोष अण्णा देशमुख जेव्हा हे जे अवादा कंपनीचं एन ओ सी घेण्याची मागणी आली, त्या व्यक्तीने कुठलेही तोशिश न घेता, कुठलाही अट्टहास न करता त्या ठिकाणी केवळ फक्त आमच्या गावाच्या विकासाकडे तुमचं लक्ष असावं, सी एस आर फंड किंवा आरोग्य, रस्ते ह्या विषयावरती आपण फोकस करावा, एवढीच फक्त सहज बोलणी केली आणि त्या ठिकाणी त्यांना ना हरकत दिलेलं आहे. त्या ठिकाणचे ग्रामविकास अधिकारी जे दत्तात्रय गव्हाणे साहेब आहेत, भाऊसाहेब आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. तर त्यांनीसुद्धा इतकं हळहळ व्यक्त केली. आपण पाहतोय की लोकप्रतिनिधींना काम करत असताना सुद्धा एक दहशतीमध्ये, एक दबावाखाली राहून काम करावं लागतंय आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की हा जो प्रकार आहे संतोष अण्णांच्याबद्दलचा, याची पार्श्वभूमी त्यांना काहीच माहीत नव्हती. सर्वसामान्यपणे ज्या प्रसंग येत आहेत त्या प्रसंगाकडे धाव घेण्याची प्रवृत्ती लोप पावत चालेल अशा स्वरूपात जर घटना घडत राहिल्या तर निश्चितपणे एक दिवस आपल्याला महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय काही वेगळं पाहायला मिळणार नाही. म्हणजे सरपंच असू, पंचायत समिती सदस्य असू, जिल्हा परिषद सदस्य असू, आमदार असू, मंत्री असू किंवा कोणी असू, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला गेला पाहिजे. लोकप्रतिनिधींकडे थोडंसं त्यांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीनं काही कायदे बनवावे लागतील, त्यांना सुरक्षा देण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावरती थोडंसं काही नियंत्रण कसं राहता येईल राहील, किंबहुना ह्या ज्या कंपन्या आहेत यांच्याशी तो सुसंवाद, काही नियम, काही निकषामध्ये कसं बसवता येईल याच्यावरती आपल्याला थोडंसं काम करावं लागेल. परंतु ते काम निश्चितपणे करावं लागेल, नाहीतर या पुढच्या काळामध्ये ग्रामीण भागाची ही हत्या, ही गळचेपी आहे, ती थांबवण्याच्या दृष्टीनं आपण कमी पडू असं मला या ठिकाणी वाटतंय.
अगदी बरोबर.
या बीडबरोबरच लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, मुंबईच्या पण काही भागामध्ये एम I D C आणि एम I D सीतले खंडणीखोर, गाव पातळीवरचे काही गुंड एम I D सीतील कंपन्यांना त्रास देतात आणि अभय देणारेही काही गावातले लोक असतात, चांगलं कामं करणारे असतात. तुम्हाला असं वाटतं का की म्हणजे फक्त सरपंचच नाही तर अजूनही बाकीचे पण स्थानिक नागरिक जे कोणी कामधंद्यांना, रोजगारांना प्रोत्साहन देतं त्यांच्यावरतीही अशा प्रकारे काही जर गोष्टी व्हायला लागल्या तर त्यांच्याकडूनही अभय देणं किंवा त्या लोकांसाठी, कामगारांसाठी किंवा त्या उद्योगधंद्यांसाठी उभं राहणं थोडंसं धोक्याचं होऊ शकतं.
धोक्याचं होतंय ना. आज आपण अगदी बरोबर प्रश्न छेडलेला आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी हा आज घाबरलेला आहे. त्याचे कुटुंबीय सुद्धा समर्थन करत नाहीयेत. काय पडलंय आपल्याला, त्यांचं चाललंय, आपण किती लोक अंगावर घेणार, कशासाठी दुश्मनी वाढवायची, इथपासून सुरुवात आहे. पोलीस यंत्रणा त्या ताकदीने काम करत नाही, पोलिसांना सपोर्ट शासनाच्या वतीनं मिळत नाही, वरिष्ठांचं लागेबांधे, ह्या सगळ्या गोष्टीनं नेमकं आता आपण पाहिलं या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह विभागाची जबाबदारी आहे देवेंद्रजी फडणवीस यांनी तिथल्या स्थानिक एस पीची ट्रान्सफर केलेली आहे. त्या शिवराज देशमुखांच्या फिर्यादी घ्यायला वेळ लागला, कदाचित ते क्विक रिस्पॉन्स त्यांना तिथं मिळाला असता तर शंभर टक्के त्या ठिकाणी कदाचित संतोष अण्णांचा जीव वाचू शकला असता.
जीव वाचला.
सरपंचांना या सगळ्या गोष्टींकडे लक्ष घालण्यासाठी सहभाग वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांच्यामध्ये एक विश्वास आणण्याची गरज आहे. प्रशासनातील लोकांनाही विश्वास देण्याची गरज आहे. मग एक कार्यक्षम प्रशासक म्हणून त्या ठिकाणी योग्य ती दिशा घेणारे लोक नक्की आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत त्यांच्या मर्यादा थोड्याशा आपण ओळखून त्यापर्यंत पोचलं गेलं पाहिजे. यापूर्वी असे अनेक प्रकरणं घडली, परंतु ती त्या त्यावेळी लक्षात न आल्यानं, धाडस न झाल्यानं वेळोवेळी ती प्रकरणं दाबली गेली. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनी दोन दोन पावलं पुढं येऊन याच्यामध्ये या विषयांना जागृत केलं पाहिजे. केवळ तुमच्या माझ्या टी आर पीसाठी आपण हे काम करायला नकोत, तर आपण आपल्या पुढच्या पिढीचं काहीतरी देणं लागतो, आपल्यावरती काही नैतिक जबाबदारी आहे असं समजून मनोभावे यामध्ये काम करण्याची गरज आहे.
नवनाथजी, टी आर पी हा मुद्दा तुम्ही उपस्थित केला त्यामुळे मला एक प्रश्न विचारावा असा वाटतो. या माध्यमातून कुठेतरी धनंजय मुंडे यांचं राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न बीडमधून केला जातोय का?
आता तुमच्या ह्या प्रश्नाला मी गजनी आहे असं म्हणू शकतो, परंतु मी तसं म्हणणार नाही. मी पुष्पा टू आहे <laughs> असं म्हणून मी बोलू शकतो आपल्याशी. नेमकी वाल्मिक कराड ही व्यक्ती कोण, ती आली कुठून, त्या व्यक्तीचं जडणघडण झाली कशी, तिचं संगोपन झालं कसं, ती व्यक्ती वृद्धीस आली केव्हा आणि त्याच्या पाठीमागचे धागेदोरे काय आहेत, विष्णू चाटे ही व्यक्ती कोण, त्यांचे ऋणानुबंध किंवा कोणाशी कसं नातं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या बोलल्या जात आहेत, मला असं वाटतं त्याच्या मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. पोलीस यंत्रणा ही निश्चितपणे प्रभावी काम करते आहे. मला खात्री आहे, जे तुम्हाला मला समजतं, महाराष्ट्र उगीचच म्हणजे
झोपेचं सोंग घेतलेलं नाहीये महाराष्ट्राने.
नाही आहे, तो जागा आहे आणि त्याला इतक्या मर्यादा असूनही तो पोचवण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करतोय. परंतु ह्या घटनेमध्ये निश्चितपणे काय दडलेलं आहे याचा शोध S I T, C I D, Maharashtra police घेत आहेत. किंबहुना थेटपणे तुम्हाला मला जसं बोलता येत नाही आहे विषयावरती, त्याच मर्यादा लोकप्रतिनिधींना किंवा जबाबदार जे खाते प्रमुख आहेत त्यांनाही असाव्यात.
याच प्रकरणामध्ये पोलीस आले, सी I D आले, एस I T स्थापन झाली आणि एस I T वरती सुद्धा आरोप झाले. हे सगळ्या गोष्टी पाहता तुम्हाला असं वाटतं का खरा न्याय जो तुम्हाला अपेक्षित आहे, आम्हाला अपेक्षित आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित आहे, तो मिळेल?
निश्चितपणे मला या विषयाची एवढी खात्री आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्रानं हा विषय मनावरती घेतलेला आहे, विश्वनेता नरेंद्र मोदी साहेब त्यांच्याच विचारांचा वसा आणि वारसा घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काम करत आहेत. स्वतः गृह खातं त्यांच्याकडे आहे. जर या विषयाकडे त्यांना केवळ राजकारण म्हणून पाहायचं असेल, स्वतःच्या सुविद्य पत्नीबद्दल सुद्धा ते कधीही मर्यादा लादत नाहीत. त्यांना त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहू देतात. तर त्यांच्याच पक्षाचे आमदार सुरेश धस, जे की आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आहेत, ते आंदोलनं घेत आहेत, मोर्चे काढतायत. त्यांना देवेंद्रजी थांबू शकत नाही का? निश्चित थांबू शकतात. परंतु देवेंद्रजी हे असं व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही घटनेकडे तटस्थ भूमिकेतनं डोळसपणे कटाक्ष ठेवणारं, महाराष्ट्राच्या जनतेचा सूर लक्षात घेणारं, जनक्षोभ लक्षात घेणारं नेतृत्व आहे. आणि म्हणूनच कदाचित हा जो प्रसंग आहे हा योग्य न्यायिक दृष्टीने जाईल. महाराष्ट्र दहशतवादाच्या या विळख्यातून मुळासकट उपसला जाईल आणि त्या महाराष्ट्राची भयभीत झालेली जनतेला निश्चितपणे न्याय या राज्यामध्ये मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे आणि माझा आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे.
नवनाथजी, तुम्ही आपल्या ए स्क्वेअर ग्रुपच्या स्टुडिओमध्ये आलेत. SquareMarathi या आपल्या चॅनलवरती आपल्या पॉडकास्टसाठी आम्हाला चांगली माहिती पुरवलीत. याचबरोबर हा जो महाराष्ट्रामध्ये जो ज्वलंत प्रश्न आहे या प्रश्नावरती आपण आपलं निर्भीडपणे मत व्यक्त केलं.
मला तुमचं कौतुक करावंसं वाटतं आणि त्याचबरोबर मला हेही सांगावंसं वाटतं की कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमुळे जो प्रश्न निर्माण झाला तो प्रश्न हा एक प्रश्न फक्त निर्घृण हत्येचा हा एक प्रश्न नाही आहे, तर तो प्रश्न आहे महाराष्ट्राच्या अस्मितेचा. खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेचे अध्यक्ष श्री नवनाथजी काकडे आज आपल्याबरोबर उपस्थित होते आणि त्यांनी स्क्वेअर मराठीच्या चॅनलला येऊन त्यांचं जे कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमुळे जे न भरून येणारी सरपंच परिषदेची हानी झालेली आहे त्याबद्दल हळहळ व्यक्त केली. त्याचबरोबर इथून पुढेही गावखेड्यातील कुठल्याही अर्थव्यवस्थेशी जोडल्या जाणाऱ्या कारखानदारी किंवा रोजंदारी किंवा गावखेड्यातील लोकांसाठी, मुलांसाठी, तरुणांसाठी जे काही अर्थकारण होणार असेल आणि त्याच्यासाठी जे काही कारखानदारीतून किंवा उद्योगधंद्यामधून जे काही त्यांच्यापर्यंत आर्थिक बाजू त्यांची सक्षम होण्याची जी मदत होणार आहे त्याच्यासाठी त्यांची सरपंच परिषद नक्कीच तळमळीने काम करेल.
की ए स्क्वेअर ग्रुपच्या वतीनं SquareMarathi या चॅनलच्या माध्यमातून आपण स्वतः दत्ता दळवी सर, मला तुम्हाला तुमच्या टीमला एक आवर्जून सांगायचं आहे की हे धाडशी पाऊल आपण जे उचललेलं आहे, आज महाराष्ट्र या घटनेनं हादरलेला आहे. प्रत्येकजण कुठलंही नाव घ्यायचं म्हटलं की दहा वेळा विचार करतोय. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या विचाराची फार प्रभावीपणे मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्यातून मला एक दिसून आलं की when people criticise you, shout at you, don't be bother, just remember, because in every games audience make the noise, not the player, and you are the best player.
You should just be cool.
Thank you so much.
Thank you. Absolutely.
Yes
Actually या ज्या तुमच्या शुभेच्छा आहे याच शुभेच्छा आपल्या ए स्क्वेअर चॅनलला आणि महाराष्ट्रातील खऱ्या विचारांना पुढे नेण्यास मदत करतील याबद्दल शंका नाही.
yes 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 अगदी अगदी अगदी.
धन्यवाद.
धन्यवाद.